NMMS मधील पहिला धडा परिमेय संख्या व अपरिमेय संख्या. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येमधील पहिला प्रश्न आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांचा गुणाकार किती? आता सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे 1 गुणिले सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या आहे -1. मग 1 गुणिले 1 1 होते आणि प्लस इथं काय नसते म्हणजे प्लस असते, प्लस मायनस मायनस होते म्हणून मायनस. म्हणून परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येमधील पहिला प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आहे -1. प्रश्न दुसरा, परिमेय संख्या. दोन परिमेय संख्याच्या दरम्यान किती परिमेय संख्या असतात? आता याचं उत्तर आहे की दोन परिमेय संख्याच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. म्हणून याचं उत्तर आहे अनंत. असंख्य म्हणजे काय तर अनंत. कोणत्याही दोन परिमेय संख्येच्या दरम्यान असंख्य परिमेय असतात. पुढीलपैकी अपरिमेय संख्या ओळखा. तर अपरिमेय संख्या ओळखायच्या आहेत. ज्या संख्येची ठराविक किंमत वर्गमुळाच्या बाहेर निघते त्या संख्येला परिमेय संख्या म्हणतात आणि जे संख्या वर्गमुळाच्या बाहेर निघत नाहीत त्या संख्येला अपरिमेय संख्या म्हणतात. म्हणजे अपरिमेय संख्येची ठराविक किंमत अशी नसते. म्हणून 25 या संख्येला कशाने भाग जाऊ शकतो? 25 हे कशाचा वर्ग आहे? 5चा. आणि 49 हे कशाचा आहे? 7चा.
7.
म्हणून 7/5. आता हे वर्गमुळाच्या बाहेर निघले म्हणजे हे काय आहे बरं? परिमेय आहे.
परिमेय
काय आहे?
परिमेय.
परिमेय संख्या. त्यानंतर आता 0.25 आहे, हे वर्गमुळाच्या बाहेर निघले तर काय होईल? 0.5 होईल, बरोबर आहे का? म्हणजे हे वर्गमुळाच्या बाहेर निघते, हे पण काय आहे? हे खंडित दशांश अपूर्णांक आहे. काय आहे?
खंडित दशांश अपूर्णांक.
खंडित दशांश अपूर्णांक. आणि हा पण परिमेय संख्येचा प्रकार आहे, म्हणजे परिमेय संख्या आहे. काय आहे?
परिमेय.
परिमेय संख्या. त्यानंतर तिसरं बघा, आता इथं बे एक बे, बे दोन्ही चार, 2 हे वर्गमुळाच्या बाहेर निघते का? नाही निघत, म्हणजे हे अपरिमेय संख्या आहे. काय आहे?
अपरिमेय.
अपरिमेय संख्या.
त्यानंतर चौथं पहा, बे एक बे, बे चोक आठ. आता काय राहिलं हे वर्गमुळात 4, पण वर्गमुळात 4 जे आहे ते वर्गमुळात 4 हे बाहेर निघू शकते आणि वर्गमुळात 4 जे आहेत ते बाहेर निघले तर 2 होते. काय होते? 2.
2.
आणि 2 हे काय आहे? परिमेय संख्या आहे. परिमेय संख्या. मग यामध्ये वेगळं आपल्याला शोधायचं आहे की पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? पहिलं परिमेय आहे, दुसरं परिमेय आहे, तिसरं परिमेय आहे. मग अपरिमेय संख्या किती नंबरची आहे? 3 नंबरची आहे. कोणती आहे?
3.
4 छेद वर्गमुळात 4 छेद 2 ही अपरिमेय संख्या आहे. प्रश्न चौथा, पुढे दिलेल्या संख्यापैकी विसंगत संख्या ओळखा. विसंगत म्हणजे वेगळी संख्या आपल्याला ओळखायचं आहे. मग वर्गमुळात 6 हे वर्गमुळाच्या बाहेर निघू शकतात का? नाही निघत, हे जशाला तसेच राहते, म्हणून हे अपरिमेय संख्या आहे.
नाही.
काय आहे?
अपरिमेय संख्या.
अपरिमेय संख्या. त्यानंतर दुसरं पहा, वर्गमुळात 3 ही मूळ संख्या आहे, हे पण वर्गमुळाच्या बाहेर निघते का? नाही निघत, म्हणजे हे पण अपरिमेय संख्या आहे. अपरिमेय संख्या. वर्गमुळात 5 वर्गमुळाच्या बाहेर निघते का? नाही निघत, म्हणजे हे पण काय आहे?
नाही.
अपरिमेय संख्या.
अपरिमेय.
काय आहे?
अपरिमेय.
अपरिमेय संख्या. पण वर्गमुळात 4 हे वर्गमुळाच्या बाहेर निघते का?
हो.
निघते. हे 4 कशाचा वर्ग आहे? 2चा आहे, म्हणून 2 हे परिमेय संख्या आहे का अपरिमेय आहे?
2. परिमेय.
परिमेय आहे. 2 ही कोणती संख्या आहे? परिमेय संख्या.
परिमेय.
म्हणून याच्यामध्ये वेगळी संख्या कोणती आहे बरं? 4 नंबरची आहे.
4. 4.
वर्गमुळात 4 हे या 4 पैकी वेगळी संख्या आहे, म्हणून याचं उत्तर काय आहे?
4.
4 नंबर आहे. सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? आता आपल्याला माहित आहे फरक म्हणजे काय असते? वजाबाकी असते. फरक म्हणजे काय?
वजाबाकी.
वजाबाकी. वजाबाकी. फरक म्हणजे वजाबाकी. मग दोन संख्येमधील आपल्याला काय काढायचे? वजाबाकी करायची. सर्वात लहान नैसर्गिक संख्या काय आहे बरं? 1 आहे.
1.
काय आहे? 1.
1.
सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या. सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या काय आहे? -1.
-1.
आणि या दोघांची आपल्याला वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी करायची.
वजाबाकी.
आता वजाबाकीमध्ये चिन्ह बदलतात. काय होते इथं? इथं जर प्लस असेल तर इथं मायनस होते, इथं मायनस आहे म्हणून इथं काय होईल? प्लस होते. मग इथं काय नसते म्हणजे काय आहे? प्लस आहे. काय आहे? प्लस आहे.
प्लस
मग हे प्लस आणि हे प्लस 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 होते. 1 आणि 1 किती होतात? 2 होतात.
2.
म्हणून याचं उत्तर काय आहे? 2 आहे. पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती? अखंड म्हणजे काय? जे संख्या वारंवार वारंवार येत असेल त्या संख्येला अखंड आवर्ती संख्या म्हणतात. आता हे आहे परिमेय संख्येमधील पहिला प्रकार जो की खंडित आहे, कुठेतरी ही संख्या थांबलेली आहे म्हणून हे खंडित दशांश अपूर्णांक आहे. काय आहे?
खंडित दशांश
खंडित दशांश अपूर्णांक. त्यानंतर दुसरी संख्या कुठेतरी थांबलेली आहे, 8 नंतर याची जर बाकी उत्तर जर 0 0 आलेली असेल तर हे खंडित दशांश अपूर्णांक असेल, म्हणून हे पण आहे खंडित दशांश अपूर्णांक. तिसरं आहे ते पण खंडित दशांश अपूर्णांक आहे, खंडित दशांश अपूर्णांक. चौथं जे आहे हे संख्या 4 2 8 4 2 8 4 2 8 वारंवार येत असेल तर याला आवर्ती म्हणतात, म्हणून 4 नंबरचं जे आहे ते अखंड आवर्ती दशांश अपूर्णांक आहे. अखंड आवर्ती दशांश अपूर्णांक, म्हणून आपलं उत्तर आहे 4 नंबर. पहा सातवा प्रश्न आहे, 56/37 या परिमेय संख्येचे दशांश रूप लिहा. आता दशांश रूप लिहित असताना खालची संख्या जी असते ती भाजक असते. काय असते? भाजक. आणि वरची जी संख्या असते ती भाज्य असते. म्हणजे खालच्या संख्येने आपल्याला वरच्या संख्येला भागायचं असते. आता खालची जी संख्या आहे ती काय आहे? 37 आहे आणि या 37 ने आपल्याला 56 ला भागायचं आहे. म्हणून मी काय केलं, 37चा पाढा इथं साईडला लिहून ठेवलेला आहे. आता 37च्या पाढ्यात 56 आहेत का पहा? नाही आहेत 56 आहेत का? 74 ही मोठी संख्या आहे. मग 37 हे 1 नंबरला आहे म्हणून 37 घेऊ. 37 एक 37.
37.
आता इथं 6तून 7 जात नाही म्हणून इथला हातचा इथे घेतला, इथं 16 झाले. 16तून 7 गेले, किती राहतात?
9
9 राहतात. आता इथं काही नाही, इथे किती उरले? 4 उरले.
4
4तून 3 गेले, किती राहिले?
1
1. आता 19 हे 37च्या पाढ्यात येते का?
नाही येत.
नाही.
मग काय करायचं आपल्याला? इथं शून्य घेण्यासाठी इथं दशांश द्यावा लागेल. आता 190 या पाड्यामध्ये आहेत का पहा. 190 आहेत का? नाही. 185 आहेत. 185 किती नंबरला आहे?
9
तर 37 5 185. मग इथे घेऊया 37 5 185. आता 10तून 5 गेले, किती राहिले?
5
5 राहिले. इथला आता इथे गेला, पुन्हा इथे 0 0 राहिले. आता हे झाले 5. पुन्हा इथं आपण दशांश दिला म्हणून आपण इथे 0 घेऊ शकता. मग 37च्या पाड्यात 50 आहेत का? नाही. 74 हे मोठी संख्या आहे. पुन्हा 37 1 37.
37
पुन्हा वजाबाकी करू. 10तून 7 गेले, किती राहिले?
3
3. 10तून 7 गेले, 3 राहिले. इथला हात इथे गेला, इथे 4 राहिले. 4तून 3 गेले, किती राहतात?
1
1. पुन्हा इथं 0 देऊ. आता 131 आहे का पहा. नाही. 148 हे मोठं आहे. मग 37 त्रिक, 37 त्रिक काय आहे?
11
111 आहे. पुन्हा इथला हात इथे घ्यायचा, 10. 10तून 1 गेला, 9 राहिले. इथं किती उरले? 2. 2तून 1 गेला, किती राहिला?
2 1
1. आता ही 19 संख्या ही इथं दिसायली. पुन्हा 19 19 वारंवार येत आहे. जर हे संख्या वारंवार येत असेल तर हे संख्या काय असते? बार असते. बरोबर आहे का? म्हणजे हे संख्या वारंवार येत असते, म्हणून याचं उत्तर काय आहे?
1
किती नंबरला आहे? ऑप्शन काय काय आहेत? पहिल्या नंबरचा ऑप्शन काय आहे? 1.515. दुसऱ्या नंबरचा ऑप्शन काय आहे? 1.315. तिसऱ्या नंबरचं काय आहे ऑप्शन? 1.513 बार. आणि चौथ्या नंबरचा ऑप्शन काय आहे? 1.215 बार आहे का? बार. याच्यामध्ये आपलं उत्तर किती नंबरला आहे बरं? हे 3 नंबरला आहे. किती नंबरला आहे? 3 नंबरला. म्हणून याचं उत्तर आहे 3. आठवा प्रश्न, दिलेल्या परिमेय संख्यापैकी कोणती संख्या ही पूर्णांक संख्या आहे?
धर धर.
जी संख्या पी छेद क्यू स्वरूपात असते ती अपूर्णांक संख्या असते आणि जी संख्या फक्त एकटीच असते, त्याच्या खाली काही नसतो म्हणजे एक असतो, तर अशी संख्या म्हणजे परिमेय पूर्णांक संख्या असते.
टाटा टाटा.
आता 3/5 या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जातो का? नाही जात.
नाही.
म्हणजे हे पी छेद क्यू स्वरूपात आहे, बरोबर आहे का? म्हणजेच ही अपूर्णांक संख्या आहे. कशी आहे?
अपूर्णांक संख्या.
अपूर्णांक आहे.
त्यानंतर दुसरी दिलेली आहे 4 1 4, 4 2 8, म्हणजे ही आहे -2. आता ही अपूर्णांक संख्या आहे का? नाही, ही पूर्णांक संख्या आहे.
नाही.
काय आहे?
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या. त्यानंतर 2/5 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो का? नाही जात.
नाही.
म्हणजे हे पण कसे आहे? पी छेद क्यू स्वरूपात आहे, बरोबर आहे का? म्हणजे ही पण कोणती संख्या आहे?
अपूर्णांक संख्या.
अपूर्णांक संख्या आहे. काय आहे?
अपूर्णांक संख्या.
त्यानंतर 3/8 या संख्येला भाग जातो का? नाही, म्हणजे ही पण पी छेद क्यू स्वरूपात आहे, म्हणजे ही पण कशी आहे?
नाही. अपूर्णांक संख्या.
अपूर्णांक संख्या.
संख्या.
मग यामध्ये आपल्याला ओळखायला काय सांगितलं होतं? परिमेय संख्यापैकी कोणती संख्या ही पूर्णांक संख्या आहे? मग पूर्णांक संख्या कोणती असेल?
-8.
-8/4 ही पूर्णांक संख्या आहे. नववा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील संबंध अचूक आहे? अचूक आहे म्हणजे बरोबर आहे. तर आता आपल्याला माहित आहे की हे जे सिम्बॉल आहे ज्याच्याकडे टोक आहे ते संख्या लहान असते आणि ज्याच्याकडे तोंड आहे ती मोठी असते. आता इथं -2 हे लहान आहे का हे 5 लहान आहे बरं?
-2.
-2 लहान आहे, पण हे कसं यायला पाहिजे होतं? हे 5/4 आहे ते मोठी आहे कशापेक्षा? -2/4 पेक्षा. हे असं यायला पाहिजे होतं. हे बरोबर आहे का? नाही. खरं तर याचं उत्तर असं असायला पाहिजे होतं.
नाही.
त्यानंतर इथं छेद समान आहेत का बघायचं. छेद जर समान असेल तरच हे सिम्बॉल वापरायचं, छेद समान नसतील तर करून घ्यायला लागतील. आता इथं -2/3 आहे आणि इथं -1/2 आहे. आता इथं आपल्याला छेद समान करावं लागतील. इथं 3 आहे, इथं 2 आहे. या संख्येला छेद समान करण्यासाठी इथे गुणिला 2 करू. जर आपण छेदाला 2 ने गुणलं तर अंशाला पण किती ने गुणायचं?
2 2.
2. आता इथं छेदस्थानी 2 आहे, या संख्येला या संख्येने गुणायचं. 2 ला किती ने गुणायला लागेल? 3 ला. म्हणून वरच्या संख्येला आपण किती ने गुणू? 3 ला.
3.
आता 3 ने गुणायचं. इथं बे दोन्ही 4, मग हे -4 आणि 3 दोन्ही 6. इथं 3 1 3 आहे, मायनस आहे म्हणून मायनस आणि 3 दोन्ही 6. आता छेद समान आहेत. -4 मोठा आहे का -3 मोठा आहे?
-3 मोठा.
-3 मोठा आहे. मग याचं उत्तर असं आहे का? नाही. इथं -2/3 मोठं सांगितलं, मग हे उत्तर बरोबर आहे का? नाही, हे पण चुकीचं आहे.
नाही.
याचं उत्तर असं यायला पाहिजे होतं. त्यानंतर तिसरं ऑप्शन काय दिलेलं आहे? 3/2.
मोठा आहे.
हा, कशापेक्षा?
1/2.
1/2 हे आपल्याला 3/2 पेक्षा मोठं आहे असं सांगितलं. छेद समान आहेत पहा. आता इथे 1 आहे आणि इथे 3 आहे. इथं काय मोठं असायला पाहिजे?
3
3/2 मोठं असायला पाहिजे होतं. 3/2 हे मोठं आहे 1/2 पेक्षा असं पाहिजे होतं, पण हे आपल्याला असं दिलेलं आहे म्हणजे हे पण चुकीचं आहे, याचं उत्तर असं पाहिजे होतं. त्यानंतर 4 नंबरला जे ऑप्शन दिलेलं आहे ते आहे -3/5
मायनस 5 मोठा आहे
लहान आहे
-1/2
-1/2. आता इथे छेद वेगवेगळे आहेत, छेद समान करून घेऊया. हे 3 आणि हे 5, या 5 ला 2 ने गुणूया. खालच्या संख्येला जर आपण 2 ने गुणत असेल तर अंशाला पण 2 ने गुणायचं. इथं -1/2 आहे, या संख्येला आता 5 ने गुणायचं. आपण छेदाला 5 ने गुणत आहोत म्हणून अंशाला पण 5 ने गुणूया. 3 दोन्ही 6, मायनस असल्यामुळे मायनस, आणि 5 दोन्ही 10. इथं 5 1 5, मायनस असल्यामुळे मायनस आणि 5 दोन्ही 10. आता -6 मोठा आहे का -6 मोठा आहे का -5 मोठा आहे?
-5
-5 मोठा आहे. आणि हे आपल्याला सांगितलेलं आहे -1/2 मोठा आहे आणि इथे -5/10 मोठा आहे, म्हणून या संख्येपेक्षा हे संख्या मोठी आहे, हे करेक्ट ऑप्शन आहे, म्हणून आपलं उत्तर आहे 4 नंबर. प्रश्न 10वा, -14/13, -8/7, -12/11, -18/17 या परिमेय संख्याचा उतरता क्रम लावल्यास शेवटून दुसरी परिमेय संख्या पुढीलपैकी कोणती? आता आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे म्हणजे सगळ्यात मोठी संख्या अगोदर लिहायची. आता मायनस असल्यामुळे इथे सगळ्या -8, -14, -12, -18. आता जे संख्या मायनस आहे, मायनस मध्ये सगळ्यात जे लहान असते ती मोठी असते, म्हणजे आता हे -8 हे सगळ्यात मोठी संख्या आहे. -8/7 1 नंबरला येईल. याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे आता? -8, -12/11 आहे.
-12 -12 11
त्यानंतर काय आहे?
-14 13
-14/13 आहे आणि सगळ्यात शेवटी -18/17 आहे.
17
आणि आपल्याला प्रश्न काय सांगितला की शेवटून दुसरी परिमेय संख्या. आता शेवटची 1 नंबरची ही आहे आणि शेवटून 2 नंबरला संख्या काय आहे मग?
मायनस
-14/13. असं किती नंबरला आहे ऑप्शन? 2 नंबरला आहे, म्हणून आपलं उत्तर आहे -14/13.
2 2 13.